नमस्कार मित्रांनो, मी तन्मय सुनील महाडिक पुन्हा एकदा आलो एका नवीन व्हिडिओसह. आज आलोय मी रायगडला. आपण रायगड पायी चढणार आहे आणि रायगडाचा अभूतपूर्व इतिहास बघणार आहे. सो चला सुरू करूया. हा कुत्रा मला खतरो के खिलाडीच्या रोहित शेट्टीचा कुत्रा वाटतोय, कारण जिथे तो चढलाय तर तिथून तो पडला तर डायरेक्ट. काय वाटतं मग सोम, आत्तापर्यंत ट्रेक कसा गेला?
अप्रतिम, जबरदस्त, मस्त एकदम.
मजा आली?
पावसाळ्यात तर अजून अतिउत्तम, म्हणजे वेगळाच एक्सपिरियन्स आहे जरा. मनापासून करायचं होतं.
आम्ही आत्ता थांबलोय आणि आम्ही उसाचा रस पितोय. गडावर अशी ठिकठिकाणी दुकानं असतील, तुम्हाला दुकानं मिळून जातील. म्हणजे असं कुठे हे नाही होणार की तुम्हाला गडावर काहीच खायला नाही मिळणार, काहीच पाहायला नाही मिळणार. अशी अनेक दुकानं आहेत ठिकठिकाणी, सोय आहे. गडावर या, मजा घ्या. आम्ही सात वाजता ट्रेक सुरू केला होता आणि आत्ता वाजलेत साडेआठ. सकाळी जेवढं धुकं होतं त्याच्या दुप्पट आत्ता धुकं आहे आणि आम्ही साडेआठ वाजता येऊन पोचलो दीड तासाच्या ट्रेकनंतर महादरवाजापाशी. हा आहे रायगडाचा महादरवाजा. हा आहे महादरवाजा, श्रीमान रायगडाचं प्रवेशद्वार. आपण आता रायगडामध्ये प्रवेश करतोय.
क्षत्रिय कुलांतांश सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 जय शिवाजी.
असंख्य पायऱ्या चढत थांबत थांबत आम्ही फायनली गडावर येऊन पोहोचलो आणि गडावरची पहिली वास्तू दिसली आहे ती म्हणजे हत्ती तलाव. तुम्हाला काहीच दिसणार नाही कारण इथे प्रचंड धुकं आणि सततचा पाऊस आहे. थांबा दाखवतो. हा आहे हत्ती तलाव. तुम्ही पायी वाटेने जेव्हा वर चढत येता तेव्हा तुम्हाला पहिले उजवीकडे वर आल्यावर दिसतो तो हा तलाव. तुम्हाला याची माहिती आत्ता स्क्रीनवर दिसतच असेल. तुम्हाला किती दिसतंय किती नाही दिसत आहे हे मला सध्या कल्पना नाही, कारण इथे प्रचंड धुकं आहे. हत्ती तलावाकडनं वरती चालत चालत आल्यावर तुम्हाला उजवीकडे थोडं राईट साईडला आतमध्ये बघितल्यावर अजून एक वास्तू दिसते, ते म्हणजे हे शिवकाई देवीचं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. इथे आलात की नक्की मंदिराला भेट द्या. गडावर पोहोचलो. गडावर धुकं बघा केवढं आहे. आणि हा अहमदनगरवरून दोनशे लोकांचा ग्रुप आलाय. इतिहास बघावा, पण सगळ्यांनी एकत्र येऊन इतिहास बघण्याची जी मजा आहे ना ती दुसऱ्या कशातच नाही. दोन तास गड चढून मी आणि सोहम पायी ट्रेक करत गडावरती आलोय. आम्ही दोघंच नाही आलोय, आमची फॅमिलीही आली आहे. ते लोक रोपवेने आल्यात. आम्ही तुला तुम्हाला पायी कसं यायचं हे दाखवलं. आपण त्यांचा रोपवेचा एक्सपिरियन्स बघूया. रोपवेने ते कसे आले. रोपवेने काय पाच मिनिटात यायला होतं. पप्पा, मम्मी, मामा, मामी, शिवम हे सगळे रोपवेने आलेत. आपण त्यांना विचारूया तुम्हाला रोपवेने येऊन कसं वाटलं.
स्वर्गाचा अनुभव आला. महाराजांच्या चरणांचं दर्शन झालं.
रोपवेने एकदम सुंदर वाटलं आणि दरी कशी असते ते आम्ही बघितली आणि मग महाराज तिथे कसे आले असतील हा आम्हाला प्रश्न पडलाय.
आम्ही ढगात उतरल्यासारखं वाटलं.
<laughs>
रोपवेने अजिबात मजा नाही आली. जी चालत येण्याची मजा आहे ते रोपवे म्हणजे बावल्यांचा खेळ आहे तो. ज्याला यायचा राजगड रायगड बघायला चालतच या तर रायगड समजेल, नाही तर काही नाही समजणार.
रोपवेचे पैसे किती होते?
रोपवेचे तीनशे दहा रुपये घेतले रिटर्नचे.
चला आता आपण रायगड बघूया. मी आता अशा एका पावन वास्तूमध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, तो दिवस काय असेल, ते क्षण काय असतील याची फक्त आपण कल्पनाच करू शकतो.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की.
फक्त एकच सांगतो, या रस्त्यावर चप्पल घालू नका आणि घातली असेल तर काढा. आणि जे इथे वरती दिसतंय ना तिथे खूप लोक चढतात, तिथे प्लीज चढू नका. वास्तूचा रिस्पेक्ट करा. राजदरबाराकडून सरळ आल्यावर डावीकडे महाराजांची सुबक छान अशी मूर्ती बघायला मिळते. आलात तर वर जा, चप्पल काढून जा आणि पाया नक्की पडा. राजदरबाराकडनं सरळ आल्यावर बाजारपेठ दिसते. खूप मोठी, खूप भव्य अशी बाजारपेठ आहे.
बाजारपेठ बघा, इथे खूप दुःख आहे, समोरची येणारी व्यक्तीही दिसत नाहीये. बाजारपेठ बाजारपेठेतल्या दुकानांची तुम्हाला सिस्टीम दाखवतो. पुढे दुकान आणि मागे घर होतं. हे आपण आता घरात आलोय. खूप मोठं दुकानही आणि खूप मोठं घरही, असं प्रशस्त घर आणि स्वतःचं दुकान इथे राहणाऱ्या लोकांचं होतं. आता मी अशा ठिकाणी आलोय जिथे स्वराज्याच्या स्थापनेचं पहिलं पाऊल पडलं. मी आलोय जगदीश्वराच्या मंदिरात. चला दर्शन घेऊया. हे तेच जगदीश्वराचं मंदिर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली आणि पुढे वाटचाल सुरू केली. छत्रपती शिवाजी महाराज की. जगदीश्वराच्या मंदिराच्या पूर्व दरवाजातनं बाहेर आल्यावर जो तुम्हाला अष्टकोनी चौथरा दिसतो तीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच हा वाघ्या कुत्र्याचा पुतळा आहे. असं म्हणतात की वाघ्या कुत्र्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जळत्या चितेमध्ये उडी मारली होती. जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात येता तेव्हा या पायरीला नमन करायला विसरू नका. इथे लिहिले सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा पण महाराज जगदीश्वराच्या मंदिरात येतील तेव्हा त्यांच्या चरणांची धूळ या पायरीवर पडत राहिली पाहिजे, म्हणून त्यांनी ही पायरी मागून घेतली. इथे जेव्हाही याल या पायरीला नमन करायला विसरू नका. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. समाधीच्या समोर जगदीश्वराच्या मंदिराच्या उजव्या भिंतीवर एक छोटा शिलालेख दिसतो. त्याचा अर्थ थोडक्यात, या रायगडावर हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशांची उभी उभारणी केली. ती चंद्र सूर्य असोत्तवर खुशाल नांदो. आता मी आलोय टकमक टोकापाशी. इथे खूप हवा आहे. जेव्हा तुम्ही इथून खाली बघाल की इथून किती खाली डीप आहे तेव्हा तुम्हाला कळेल जेव्हा फेकत होते वरतून खाली तेव्हा त्या माणसाचं काय होत असेल. थांबा तुम्हाला दाखवतो. ही दरी बघा, इथून जर एखाद्याला फेकलं त्याला किती लवकर मृत्यू मिळत असेल याची तुम्ही कल्पनाच करू शकता. खूप खोल दरी आहे आणि या टोकावरनं स्वराज्याच्या आरोपींना फेकलं जात होतं, त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली जात होती. मी काय बोलतोय तुम्हाला कळणार नाही, पण खूप वार आहे, खूप म्हणजे खूप वार आहे, म्हणजे आम्ही स्थिर उभेही नाही राहू शकत आहे एवढा वार आहे. हा आहे स्वराज्याचा खलबतखाना. त्यावेळी ज्या आपण मीटिंग्स किंवा आपण म्हणू शकतो चर्चा करायची असायची महाराजांना, ती याच खलबतखान्यात व्हायची. स्वराज्याची पुढची धोरणं, पुढे कुठे मिशन आहे, लढाई आहे, ते सगळं इथेच ठरत होतं. खलबतखान्यात एक छोटीशी खोली आहे, आतमध्ये एक खाली. चला त्या खोलीत जाऊया. ही ती खलबतखान्यातली खोली जिथे सगळं चर्चा डिस्कस व्हायचं. आता खूप अंधार आहे त्यामुळे काहीच दिसणार नाही, पण जे काय स्वराज्याची धोरणं होती ती इथेच केली जायची. हे इथे दोन मनोरे आहेत आणि हा इथे तिसरा मनोरा. हे शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी बांधले गेले होते. हे मनोरे सात मजली होते, पण सध्या दोन किंवा तीन अशा स्वरूपातच आहेत, दोन किंवा तीन मजली स्वराज्याचे मनोरे. आता आपण आलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्यात. आता सद्यस्थितीत इथे तसं काहीच बघायला मिळत नाहीये, कारण खूप धुकं आहे आणि जे बघायला मिळू शकलं असतं तेही बघायला मिळत नाही. आणि हा राजवाडा त्या स्थितीत नाहीये ज्या जो त्यावेळी असेल, पण जे काही आहे ते बघायला खूप भारी वाटतंय, कारण आपले शिवाजी महाराज याच राजवाड्यात राहिले होते. महाराजांच्या राण्यांचा राणीवसा अंतापूर म्हणजेच बेडरूम. चला आतून बघूया. आता आपण आलोय राणीवसात. महाराजांच्या ज्या पत्नी होत्या त्या या राणीवसात राहत होत्या. असे सहा राणीवसे आहेत. आपण आता धान्य कोठार बघायला आलोय, जिथे स्वराज्याचं जे काही धान्य असाय असायचं त्याचा साठा केला जायचा. मी तुम्हाला दाखवतो धान्य कोठारात धान्य कसं सेव्ह करायचं. कोठार नंबर एक, कोठार नंबर दोन आणि ही जी जागा दिसते इथून धान्य आतमध्ये टाकलं जायचं आणि जेव्हा धान्य भरून पूर्ण व्हायचं तेव्हा ते ह्याच्यातनं काढलं जायचं. सो अशा प्रकारे बऱ्यापैकी रायगड बघून झालाय. मी पूर्ण रायगड बघितलं असं नाही म्हणणार, कारण रायगड एका दिवसात एक्सप्लोअर करणं खूप कठीण आहे. आता आम्ही गडाच्या खाली जातोय रोपवेने. वरती येताना पायी येतानाचा रस्ता तुम कसा आहे वगैरे ते तुम-, तुम्हाला दाखवलं. आता रोपवेची मजा दाखवतो. आता रोपवेने खाली जाऊया. जर तुम्ही रायगडला रोपवेने येणार असाल, समजा तुम्ही आमच्यासारखं येताना पायी आलात आणि जाताना तुम्हाला रोपवेने जायचं असेल तर रोपवेजवळ वरती तिकीट काउंटर आहे, दोनशे रुपये तिकीट आहे. आणि जर तुम्ही खालून येतानाच रिटर्नचं तिकीट काढलं असेल तर तीनशे दहा रुपये तिकीट आहे. हा रायगडचा रोपवे, तीन रोपवे आहेत एका ह्याच्यामध्ये आणि तिघांमध्ये प्रत्येकी सहा सहा लोकं बसवली जातात, एकही माणूस एक्स्ट्रा नाही. आता आपण रायगडच्या रोपवेची सफर करूया. गडांचा राजा, राजांचा गड, किल्ले रायगड. हा रायगडाचा छोटासा नकाशा आहे. तुम्ही याच्यावर बघू शकता की कुठे कुठे काय काय. आणि जेव्हा तुम्ही रोपवेला याल तेव्हा हे हा मॅप तर नक्कीच बघून जावा, सो तुम्हाला कळेल कोणत्या ठिकाणी कधी जायचं आहे आणि कसं जायचं आहे ते. जेवढा रायगड बघता आला तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण रायगड नाही बघता आला कारण वेळेची मर्यादा होती आणि तेवढ्या वेळात एवढ्या सगळ्या गोष्टी बघणं खूप कठीण होतं. पण जे दिसलं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. रायगड एक्सप्लोअर करणं ही खूप भारी गोष्ट आहे. रायगड बघायला नक्की या, ग्रुपने या, सगळे मिळून आपला इतिहास बघण्यात जो जी मजा आहे ना ती दुसऱ्या कशातच नाहीये. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही मला हे मला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर तर कराच, पण सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, धन्यवाद.